भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. मागील वर्षी पिंपळगाव ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झालंय. रूपांतर झाल्यानंतर नगर परिषदेला क दर्जा वर्ग मिळाला होता. मात्र पिंपळगाव बसवंत शहराची लोकसंख्या आणि आकारमान बघता निफाडचे आमदार दिलीपराव बनकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महायुतीच्या मंत्री महोदयांकडे ब वर्ग करण्याची मागणी केली होती. या मागणीला आता यश आलं असून शुक्रवारी शासनानं परिपत्रक काढून राज्यातील तीन नगर परिषद यांना ब वर्ग दर्जा दिला आहे. यामध्ये पिंपळगाव बसवंतचा देखील समावेश आहे. ब वर्गाचा दर्जा शासनाच्या वतीनं मिळाल्यानं पिंपळगाव शहरातील सुविधांमध्ये भर पडणार असून वाढणाऱ्या लोकसंख्येला याचा फायदा होणार आहे. दरम्यान याबाबत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून सर्वांनी सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. Baswant N H three digital, Pimpalgaon.